नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 11 मार्च प्रोममध्ये सिद्धूची आजी भावनाला बोलते, अगं बाई 32 वर्षाची झाली, मग मुलं कधी शोधणार? काय कामच करत राहणार? एवढ्या वर्षात आम्हाला तर 3-3 पोरं होती. हे ऐकल्यानंतर भावनाला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, मी निघते आ. ते आता जायला लागते. सिद्धू म्हणतो, अहो थांबा ना. तेवढ्यात सिंचन येते. भावना तिच्याशी बोलते आणि निघून जाते. अशी पटकन भावना का गेली यावर सिद्धू विचार करत असतो. इकडे मात्र जयंत खूप सैरभैर होतो आणि वेड्यासारखं वागत असतो. जानूने आपल्याशी लग्न केलं ते मॅडच्या सांगण्यावरून, ही गोष्ट त्याला सारखी सतावते. आता जयंत खूप वेड्यासारखं करत असतो. कानाला हात लावतो आणि एका कोपऱ्यात बसतो, पण त्याचं मन काय त्याला स्वस्थ बसू देत नाही. सिद्धू पेपरचा बहाणा करतो आणि भावनाच्या ऑफिसमध्ये जातो. तो खुर्ची ओढतो आणि भावना शेजारी बसतो. तिच्याकडे बघून सारखा हसत असतो. यामुळे भावना खूप इरिटेट होते आणि सिद्धूला म्हणते, तो सोफा दिसतो? सिद्धू म्हणतो, हा. भावना म्हणते, इथून उठा आणि त्या सोफ्यावर तिकडे तोंड करून बसा. सिद्धू हसत म्हणतो, तिकडे तोंड? ती म्हणते, हो, माझ्याकडे तोंड नाही करायचं, तिकडे तोंड करायचं. सिद्धू विचारतो, का? ती म्हणते, मी सांगते म्हणून, नाहीतर तुमच्या पप्पांना फोन करेल आणि त्यांना सांगेल तुमचा मुलगा मला काम करू देत नाही म्हणून. सिद्धू घाबरून म्हणतो, पप्पा नको नको नको, जातो. इकडे मात्र जानू खूप घाबरलेली असते, म्हणून ती भावनाला फोन करते, पण ती काही सांगणार तेवढ्यात भावनाच त्रस्त असते. जानू विचारते, ताई काय झालं? भावना म्हणते, अगं तो सिंचन वहिनीचा भाऊ सारखा मागे मागे येतो आणि माझ्याकडे बघून सारखा हसत असतो, मला खूप इरिटेट होतं. जानू म्हणते, ताई मी काय म्हणते, तू आईला सांगतेस का? भावना म्हणते, नको नको, घरातील सगळं वातावरण बिघडेल गं. एकतर तो सिंचन वहिनीचा भाऊ आणि त्या ताईचा मित्र, नको उगाचच, जाऊ दे. जानू फोन ठेवून म्हणते, जयंत माझ्याशी कसा वागत असला तरी त्याचं माझ्यावर प्रेम नाही असं नाही आहे. किती काळजी करतो तो माझा. हा म्हणजे माझ्या बाबतीत जरा जास्तच पॉझिटिव्ह येतो, पण कधीकधी ना मला तोच विचार वाटतो, खरंच माझ्याशिवाय त्याचा या जगामध्ये कुणीच नाही आहे. इकडे मात्र जयंत खूप सैरभैर असतो आणि जानू आणि मॅडचा त्याला सारखा संशय येतो आणि तो म्हणत असतो, हा मॅड कोण असेल, कुठे राहत असेल आणि जानूचा याच्याबरोबर काय संबंध आहे? तुम्हाला काय वाटतं, खरंच जयंत जानूविषयी पॉझिटिव्ह आहे की सर्किट? हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.